सो मित्रांनो, आज ही शेवटची आरती असेल आणि आपण प्रत्येक आपल्या वाडीमध्ये जेवढे
वाईट वाटतंय. आता उद्या आपण मुंबईला जायचं, परत तीच तीच रुटीन, वैतागवाडी.
शुभ सकाळ मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9 आणि आजची पहाट थोडी वेगळीच आहे. आज आहे डे 7. डे 7 म्हणजे आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. सो आत्तापर्यंत 7 दिवस खूप धमाल केली आपण, छोट्या छोट्या गोष्टी खूप एन्जॉय केल्या, आरती वगैरे, मोदक वगैरे खाल्ले, अजून छोट्या छोट्या आपण जे काही मुमेंट असतात ते आपण मी तुमच्यासोबत शेअर केले. सो असा काही 7 दिवसाचा आपली जर्नी होती आणि आज दुपारनंतर आपले बाप्पा त्यांच्या गावी निघून जाणार आहेत, म्हणजेच विसर्जन होणार आहे. सो ते आपण बघूच. आणि आत्ता सध्या आम्ही जातो आहे आमच्या काजू लागवड इकडे. सो वर्षातून आपण 2-3 टर्म येतो तेव्हा एक फेरी मारतो. सो आत्ता पण आलो आहे, तर आपण तिकडे जाऊन बघून येऊया झाडांची कशी वाढ झाली किंवा काय थोडंफार जंगल वाढले की नाही काय ते. ते आपण पुढे गेल्यानंतर दाखवतोच तुम्हाला. तर मी आहे, दादा आहे, पप्पा आहे आणि मयूर आहे. स्वतः जातो, चला.
काय माहिती जरा वेगवेगळे प्रकारचे कपडे दिसले ना.
आता एक छोटा इन्सिडेंट झाला असता, फक्त 4 ते 5 सेकंडचा वेळ होता. आम्ही नेमका पुढे आलो आणि 2 बैल होते, त्याच्यात थोडीशी थोडी झुंज झाली आणि आम्ही नेमकं पुढे निघालो, नाही तर आमच्यावर होता गेम सकाळ सकाळ.
तसं नाही, कोण येते का ते बघतात ना.
सो मित्रांनो, हे बघा इथे ॲक्च्युली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं, आता पण त्यांनी तसंच बोर्ड ठेवलेला आहे. या कुंपण घातलं या लोकांनी, इथे खाली आतमध्ये लागवड केलेली आहे. सो त्यामध्ये त्यांनी आहे ना कुंपणाला ना करंट सोडलेला आहे. करंट याच्यासाठी की कधी कधी असे डुक्कर वगैरे येतात, सो ते आहे ना पुन्हा नासधूस करून टाकतात जेवढी काही लागवड केली असेल त्याची. सो त्यासाठी यांनी इथे करंट टाकून ठेवलेलं आहे, असं आहे. आणि बाकी काय चोर वगैरे असतात, कधी आलेच वगैरे किंवा काय असतात येड्या डोक्याचे. सो असं काही झालंच इन्सिडेंट तर त्यासाठी ॲज अ सेफ्टी म्हणून, बाकी काय नाही. बाकी या साईडला पण केलेली आहे, ही आपली नाही आहे, आपली पुढे आहे. आणि या साईडला देखील एक लागवड केलेली आहे बघा, कुंपणाला स्पर्श करू नये. असं आहे. आपली अजून पुढे आहे, दाखवतो तुम्हाला.
तो बाई बेल गेला करंद्याचा.
सो मित्रांनो, हे बघा, ही आपली इथून त्या मागचं जोपर्यंत माझा बोर्ड जाते ना तिथपर्यंत आपला काजूच काजू लावलेली आहे. बट आता कसं आहे, पावसाळा आहे त्यामुळे ना बऱ्यापैकी जंगल वाढलेलं आहे. सो आता पावसाळा इकडून कम, म्हणजे जसा पावसाळा जाईल म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास आपण परत एकदा ते साफ करू. हे ॲक्च्युली प्रोसेस दरवर्षी करावी लागते, त्याला काय ऑप्शन नाही आहे. तर ते हे मेंटेनन्स दरवर्षी आपल्याला काय ना काय ते छोटं मोठं करत राहावं लागतं.
आपलं
आणि आता इथून पण विचार चालला आहे की आज ना उद्या आपण जुनी लागवड आहे आजोबांच्या टाईमची, बट विचार चालला आहे की अजून काही वर्षात इथे पण आपल्याला चालू करायचं आहे.
जुनी लागवड आहे,
सो असं काही आहे.
ते बघून ठेवा टीव्ही ऑलरेडी
सो मित्रांनो, हे बघा, कालपर्यंत 2 दिवसापर्यंत आम्ही इथे जी मजा करत होतो सो ती आज थोडी कमी होणार आहे, कारण या लोकांनी पाण्याची लेवल तिकडे वाढवली आहे because of विसर्जनसाठी व्यवस्थित मूर्त्या सगळ्यांच्या पाण्यात होतील त्यासाठी. आम्ही विचार मागच्या वर्षी पण असंच होतं, बट यावर्षी पण पाऊस कमी आहे, बट तरी पण बऱ्यापैकी चांगलं पाणी साठवलेलं आहे. आणि इकडे जरा साफसफाई करून ठेवलेली आहे गावच्याच लोकांनी, गावच्या पोरांनी. सो जेणेकरून आपण इथे आपले बाप्पा ठेवून इकडे आरती वगैरे करू शेवटची बाप्पासोबतची, आणि त्यांना इथे विसर्जन करू. ठीक आहे. सो आता आम्ही जातो परत घरी, आता फ्रेश वगैरे होऊया आणि then त्याच्यानंतर मग जाऊया आपलं खालचं गावचं मंदिर आहे. सो त्या मंदिरात जाऊन मंदिराचं जे काही बांधकाम आहे ते कितपत झाले तेही बघू आणि देवाच्या पाया देखील पडून येऊ. ठीक आहे, चला मित्रांनो, पाऊस आलाय, आता भिजायची इच्छा नाही, सो मी जातो पळत. सो मित्रांनो, आज ही शेवटची आरती असेल आणि आपण प्रत्येक आपल्या वाडीमध्ये जेवढे घर आहेत सगळ्यांच्या घरी जाऊन आपण आज आरती करतोय. स्वतः आपण आपल्या घरी जाऊ, आरती करू आणि बाप्पांना शेवटचा निरोप द्यायला दिवस आलेला आहे.
गणपती तो बनेल करोडपती. हा, जो बोलेल गणपती तो बनेल करोडपती. बोलशील ना करोडपती बनशील. हा, सोबत. हा, लक्षात आलं, मी बोलीन. चालेल, आम्ही दोघं.
सो मित्रांनो, आता काही क्षणातच आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायला सुरुवात करणार आहोत. आता आपण बाप्पांना पाटावरून हलवायचं चालू आहे. आता बाप्पांना आपण थोड्या वेळातच आपल्या देवघरात नेऊ आणि थोड्या वेळानंतर आपण विसर्जनाची तयारी करू. Ganpati Bappa मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी Ganpati Bappa मंगल मूर्ती, बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
Morya, मोरया, लवकर या. Morya, मोरया, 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 लवकर या.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया. सो मित्रांनो, पूर्णतः आपली तयारी झालेली आहे. जसं बाप्पांना आपण वाजत गाजत घरी आणलं होतं, तसंच आपण बाप्पांना वाजत गाजत परत त्यांना त्यांच्या गावी आपण पाठवतो आहे, म्हणजे विसर्जनाची तयारी करतो आहे. आणि सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे आणि थोड्यात आपण फटाके वगैरे इथे माळ लावून ठेवलेली आहे मस्तपैकी. सो हे बघा, इथे छानपैकी अशी माळ लावलेली आहे. जशी बाप्पा आपल्याकडनं गावी जायला निघतील मग तसंच आपण माळ आतिषबाजी जोरजोरात फटाके वगैरे लावून त्यांना त्यांच्या गावी पाठवू आपण. ठीक आहे. Ganpati Bappa मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी
Morya, मोरया, लवकर या.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया.
मोरया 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 मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया.
मंगल मूर्ती ए बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
तो बघ समोर आहे.
मोरया मोरया.
या जरा जरा सर्वांनी ना.
गाणं तर बोला.
गणपती बाप्पा मोरया.
बोला. पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गावाला, आम्हाला. मोरया. मोरया.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो मित्रांनो, आता इथे जोर जोरात डीजे वगैरे लावला, आतिषबाजी आहे. सो मजा येते. परी नाचायला नाही जाते तू का? जा ना, मजा येणार. ठीक आहे, आपण थोडा जाऊ, अजून थोडी मजा वगैरे करू. अजून काही डान्स वगैरे आहेत, पोरं करतायत वगैरे, सो तुम्ही बघताय. आणि काही क्षण बाकी आहे, त्यानंतर बाप्पाचं विसर्जन होणार आहे. सो थोडाफार असं वाईट वाटतंय, बट हेच दिवस परत लवकरात लवकर येतील असं आपण आशा बाळगूया. ठीक आहे. सो मित्रांनो, आम्ही इथे बसलो थोडा वेळ. और कैसा लग रहा है अभी बाप्पा जा रहे तो?
माझ्याकडे काय हे नाही, वर्ड्स नाहीत ऍक्च्युली. वाईट पण वाटतंय.
7 दिवस कसे कसे गेले तुझे?
7 दिवस मजा आली बाप्पांची सेवा करून, पण खूप चांगलं वाटत होतं. सगळेजण फॅमिली होते, त्या निमित्ताने मजा आली.
तुझं काय म्हणणं आहे? आरती म्हणा.
मिक्स फिलिंग आहे, मिक्स फिलिंग आहे. बरं वाटतंय, वाईट वाटतंय. आता उद्या आपण मुंबईला जायचं, परत तीच तीच रुटीन, वैतागवाडी.
एक्झॅक्टली. सगळ्यात मोठं दुःख आमचं मंडे पासून चालू होणार आहे, मंडे मोटिवेशन. सो आता 2-3 दिवस आहेत, पाहिजे तेवढं मजा करून घेणार आम्ही आता. आणि मुंबईला निघणार आहे. सो आता लास्ट डे आहे, फुल एन्जॉय करायचं, बाप्पांना त्यांना त्यांच्या गावी पाठवायचं आहे, असं सगळं आहे. ठीक आहे. आधी भेटू नका ना मला. सुंदर उठशे कंठी झळके माळ मुक्ता फळाची, कुमकुम केशरा हिरे जळीत मुकुट शोभतो वरा, रुंझुन पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे.
पावस गौराई जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. आलिया गेलिया हाती दारी निरूप पंढरपुरी आहे. प्रकृती स्वभाव करो यज्ञं समर्थ
Ganpati Bappa
Morya Morya.
Gaurai माते की नमः पार्वती पतये हर हर
जय. महादेव.
चला पाय पडा पाय पडा.
ए गणपती बाप्पा अबे लाईन लाईन लावा, लाईन लावा. हा आहे. ए गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मित्रांनो, अशा प्रकारे आपला विसर्जनचा सोहळा संपला आहे आणि आता आपण जातोय आपल्या घरी.
घरी.
सो कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा. आपण 7 दिवस खूप धमाल केली, आरत्या केल्या, मोदक खाल्ले, <clears throat> त्याच्यानंतर अजून काही छोटी मोठी मजा होती ती सगळी केली. घर पूर्ण एकदम मस्त भरलेलं वाटत होतं. आणि आता आपलं बाप्पाचं जे मंडप आहे ते एकदम खाली खाली होणार झालं आहे म्हणजे. सो आता
गणपती बाप्पा घरातून बाहेर पडता वाईट वाटतं आम्हाला.
हां, आणि आता आपण परत याच दिवसाची वाट बघू पुढच्या वर्षीची.
7 दिवस असतात गणपती.
आपण बाप्पांना बोललोच आहे पुढच्या वर्षी लवकर या, तर आपण आत्तापासून सुट्ट्या टाकायला चालू करू पुढच्या वर्षीच्या.
लवकरच सांगितलंय.
<laughs> सो असं काही होतं. आता आपण जाऊ घरी, ठीक आहे, चला.